दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
रोटरीची annapurnayojna म्हणजे सत्पात्री दानाचं उत्तम उदाहरण असल्याचं उपप्रादेशिक परिवहन अधिकारी विजय पाटील यांनी सोमवारी सांगितलं. रोटरी क्लब ऑफ सोलापूरच्या अन्नपूर्णा योजनेला 18 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त ड्रीम पॅलेस येथे आयोजित केलेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सुयश गुरुकुलचे केशव शिंदे उपस्थित होते. यावेळी मंचावर अध्यक्षा धनश्री केळकर, सचिव निलेश पोपलिया, अन्नपूर्णा योजनेचे समिती प्रमुख ब्रिजमोहन गोयदानी उपस्थित होते. रोटरी अन्नपूर्णा योजनेद्वारे रोटरी क्लब ऑफ सोलापूरनं 100 वृद्धांना आधार दिला आहे आणि हे कार्य खरंच वाखाणण्याजोगं असून रोटरीच्या सामाजिक सेवेच्या बांधिलकीचं प्रतीक असल्याचं केशव शिंदे यांनी सांगितलं. या कार्यक्रमास रोटरीचे प्रांतपाल नियुक्त जयेश पटेल, सुनील माहेश्वरी, खुशाल देढिया, पारुल पटेल, डॉक्टर ज्योती चिडगुपकर, डॉक्टर सोनाली वळसंकर, कालिदास जाजू, पराग कुलकर्णी, भूपती गुंडेली, श्रीकृष्ण गलगली, भरत अयंगार, सुहास लाहोटी, शांता एळंबकर, आशिष मेहता, संतोष कणेकर, लक्ष्मी मिनियार, तोरल पंचमिया, प्रांजल डागा, कांचन लाहोटी, हरीश गुप्ता आदींसह रोटरीचे अनेक सदस्य, समाजातील मान्यवर बहुसंख्येनं उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात The News Plus. News Plus, बरच काही.